निलेश लंके प्रतिष्ठान आणि नेहरू मार्केट सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीनं नगर शहरात शनिवारी जिल्ह्यातील सर्वात मोठ्या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिर्डी येथील पथकानं दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. 7 थरांच्या या दहीहंडीसाठी 33,33,333 रुपयांचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. दहीहंडी कार्यक्रमाला कालीचरण महाराज, खासदार निलेश लंके, राणीताई लंके, शशिकला राठोड, आयोजक प्रदीप परदेशी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात कालीचरण महाराज यांचा विशेष सन्मान करण्यात आला.
आदरणीय श्री लंके साहेब, आदरणीय श्री संजयजी नरोळे, आदरणीय श्री कुणालजी भंडारी, उपस्थित सर्व हिंदू धर्मप्रेमी बंधू भगिनींनो, तुम्हा सर्वांना माझा हृदयपूर्वक ओम काले. हे उत्सव जे होऊन राहिलेले आहेत, गणेशोत्सव असो की देवी उत्सव असो, श्रावण उत्सव असो, कावड उत्सव असो की श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त होत असलेले हे दहीहंडीचे उत्सव असो, हे उत्सव आपण हिंदू लोक कुणामुळे करू शकतो? आपण वाचलो हिंदू कुणामुळे? आणि बाजूचा म्हणणार आहे, बाजूचा जय जयकार म्हणूनच राहिला, आपण फक्त हात वर करून द्या, असा असा कुटीलपणा करता कामा नये, नाहीतर छत्रपती महाराजांचा अवमान झाल्यासारखं होईल. अनेक महापुरुषांनी हिंदू राष्ट्र संस्थापनेसाठी, धर्मरक्षणासाठी, भारत मातेच्या रक्षणासाठी आपल्या संपूर्ण कुळाचा उत्सर्ग केलेला आहे, बलिदान दिलेलं आहे. असे महान अनेक राजा लोक, अनेक महापुरुष, अनेक संत महंत, महापुरुष, महान स्त्रिया यांचं प्रतिनिधी स्वरूपानं आपण चार लोकांचा जय जयकार करू. छत्रपती शिवाजी महाराज, गुरु गोविंद सिंहजी महाराज, राणा प्रतापजी महाराज आणि पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी. मी गायन सुरू करतोय. शेवटी जेव्हा छत्रपती येईल, दोन्ही हात वर गेले पाहिजे आणि जोऱ्यानं डरकाळी फुटली पाहिजे की सगळा आकाश हादरलं पाहिजे जोऱ्यानं. सावधान. महाराज राज क्षत्रिय कुलावतंस सरस्वती वाहनहंस श्री भवानी देवी अनन्य भक्ती प्रसाद अलंकृत अखंड साम्राज्य लक्ष्मी वरमंडित राजकार्य धुरंधर हिंदू हृदय सिंहासनाधीश्वर दुष्ट यवन जन संहारक गोवंश सज्ज प्रतिपालक महाराजाधिराज राजेश्वर छत्रपती श्री शिवाजी महाराज.
सोहळ्याच्या निमित्ताने ज्यांनी या ठिकाणी खास करून उपस्थिती दाखवली असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक गुरुवर्य कालीचरणजी महाराज आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आज खऱ्या अर्थाने भैया परदेशी आणि भैया परदेशी आणि त्यांच्या सर्व टीमला मी धन्यवाद देतो की इतका मोठ्या प्रमाणात हा दहीहंडी सोहळा या ठिकाणी साजरा केला, त्याबद्दल मी भैया परदेशी आणि भैयाच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. कारण प्रदीप भैया आणि माझं एक वेगळं अनेक वर्षापासून नातं होतं, ते म्हणजे कैलासवासी अनिल भैया राठोड यांचे आम्ही दोघंही भैयांचे एक शिष्य होतो आणि नेहमी भैयांच्या मार्गदर्शनाखाली मी आणि प्रदीप भैया आम्ही नेहमी काम करत असताना नेहमी आम्ही समाजाची सामाजिक बांधिलकी त्या ठिकाणी जपण्याचा नेहमी प्रयत्न केला. सार्वजनिक धार्मिक कार्यक्रमामध्ये आम्ही त्या ठिकाणी नेहमी सहभाग घेतला. राजकीय प्रभाव वेगवेगळे झाल्यानंतर सुद्धा आमची दोस्ती ही अखंडितपणे आजही आपल्याला सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. माझ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राजकीय प्रभावाचा विचार न करता माझ्या एका भावाप्रमाणे माझ्या पाठीशी उभे राहून मला नगरमध्ये त्या ठिकाणी मदत करण्याचं काम आमच्या प्रदीप भैया आणि त्या सर्व टीमनी केलेलं आहे. आणि आज दहीहंडी सोहळा सुद्धा हे एक मैत्रीचं हे नातं अखंडितपणे टिकल्या टिकल्याबद्दल आज या ठिकाणी हा इतका मोठ्या प्रमाणात दहीहंडी सोहळा या ठिकाणी साजरा केलेला आहे. दहीहंडी सोहळ्यामध्ये प्रत्येकाने एकाला एकाला हात दिल्यानंतर ही दहीहंडी फोडली जाते. तसं आमचं मैत्रीचं नातं या पुढील काळात सुद्धा अखंडितपणे राहिलं पाहिजे. कारण शेवट आमचा हा भैया परदेशी हा आमचा एक प्रतिष्ठानचा एक जीवाभावाचा सहकारी आणि प्रतिष्ठानचं नेहमी त्या ठिकाणी काम करत असतो.
श्री निलेश लंके प्रतिष्ठान व नेहरू मार्केट सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दहीहंडीचा उत्सव, दहीहंडी बांधण्यात आली होती. या ठिकाणी शिर्डीचं जे दहीहंडी पथक आहे त्या पथकाने सात थर लावून दहीहंडी फोडण्यात आली. या ठिकाणी मोठ्या उत्साहाचं वातावरण होतं. तसेच या दहीहंडीच्या कार्यक्रमाला कालीपुत्र श्री कालीचरण महाराज तसेच अहिल्यानगरचे दक्षिणेचे खासदार श्री निलेशजी लंके तसेच सौ राणीताई लंके तसेच सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. तसेच या दहीहंडीला स्वर्गीय हिंदू धर्मरक्षक श्री अनिल भैया राठोड यांच्या पत्नी शशिकला भाभी राठोड तसेच सर्व नगर शहरातील नगरपालिकेतील नगरसेवक सर्व कार्यकर्ते या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहामध्ये खूप लाखोच्या जनसमुदायामध्ये हा दहीहंडी उत्सव पार पडला. मी सर्व नगरकरांचे, अहिल्यानगरवासियांचे मनापासून आभार मानतो व त्यांना धन्यवाद देतो.
यावेळी युवा वर्ग प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित होता. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.